मांडवा येथील सांप्रदायिक क्षेत्रातील स्वर्गीय निंबाजी संभाजी कायंदे यांचे दुःखद निधन. रिसोड तालुक्यातील मांडवा ग्राम येथील सांप्रदायिक क्षेत्रातील वैकुंठवासी हरिभक्तपरायण निंबाजी संभाजी कायंदे यांचे आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दुपारी दीड वाजता वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. मांडवा गावासह परिसरातील सर्व ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सदैव सहभागी होऊन त्यांचा आधारवड म्हणून स्वर्गीय निंबाजी संभाजी कायंदे सर्वांच्या परिचयाचे होते. त्यांनी आपले जीवन जगताना सर्व धर्म समभाव हा दृष्टिकोन समोर ठेवून सर्वांना सोबत घेऊन सामाजिक कार्य केलंय. त्यांच्या दुःखद निधनामुळे मांडवा गावासह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात तीन मुले, दोन मुली, सुना, नातू यांच्यासह आप्त परिवार आहे.